राज्य सरकारने आधीच्या GR मध्ये 253 तालुक्यांना सवलती आणि nuksaan bharpai जाहीर केली होती. त्यानंतर या 253 व्यतिरिक्त जे तालुके वगळण्यात आले होते तेथील शेतकरी आणि लोकप्रतिनिधी यांनी त्या ठिकाणी आरडाओरड केली आणि नंतर सरकारनं परत आता त्याच्यामध्ये 29 तालुके समाविष्ट केलेले आहेत. त्याच्यामध्ये परत त्यांनी अंशतः आणि पूर्णतः असा एक प्रकार टाकलेला आहे. अंशतः म्हणजे काय, पूर्णतः म्हणजे काय? त्याचबरोबर या 253 तालुक्यातले काही तालुक्यात वगळलेले आहेत आणि काही अंशतःमध्ये टाकण्यात आलेले आहेत, असा घोळ घातलेला आहे. तर तो संपूर्ण घोळ आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आता आपण कोणकोणते तालुके अंशतःमध्ये टाकले ते जाणून घेऊयात. तर त्याच्यामध्ये सर्वात प्रथम नाशिक जिल्ह्यातले कळवण, देवळा आणि इगतपुरी हे 3 तालुके आहेत. धुळेमधले धुळे, साक्री, सिंदखेडा हे आहेत. आता अंशतः म्हणजे काय हे मी तुम्हाला सांगतो पुढे. त्यानंतर अहिल्यानगरमधले पारनेर, संगमनेर, अकोले हे तालुके आहेत. पुणेमधले हवेली आणि इंदापूर हे तालुके आहेत. सांगलीमधले कडेगाव हा तालुका आहे. सातारामधला सातारा, कराड, पाटण, फलटण, जावळी हे तालुके आहेत. त्याच्यानंतर कोल्हापूरमधील कागल, शिरोळ, पन्हाळा हे तालुके आहेत. त्यानंतर बुलढाण्यातील नांदुरा, संग्रामपूर हे तालुके आहेत. गोंदियामधील तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोरगाव अर्जुनी, सालेकसा, सडक अर्जुनी, आमगाव हे तालुके आहेत. गडचिरोलीमधील चामोर्शी आणि कोरची हे तालुके आहेत. आता हे जे मी तुम्हाला वाचले तर हे आहेत अंशतः. अंशतः म्हणजे काय की एक तालुका आहे, त्या तालुक्यामध्ये जर समजा 20 मंडळ असतील आणि त्या 20 मंडळापैकी 3 मंडळच बाधित असतील किंवा 3 मंडळाचंच नुकसान झाले असेल तर त्या 3 मंडळाला सवलती मिळणार आणि nuksaan bharpai मिळणार, उर्वरित मिळणार नाही. त्याला म्हणतात अंशतः. हे लक्षात आलं का तुमच्या? त्यानंतर पूर्णतः बाधित. पूर्णतः बाधित म्हणजे काय की त्या तालुक्यामध्ये जेवढे मंडळ आहेत तेवढ्यांना सरसकट nuksaan bharpai मिळेल आणि तेवढ्यांना सरसकट सवलती लागू होतील. आता हे जे तालुके आहेत हे अंशतः आहेत, याच्यामधल्या ज्या ज्या मंडळ बाधित निघतील सरकारच्या नजरेत त्या त्याच लोकांना nuksaan bharpai आणि सवलती मिळतील. सवलती काय तर जमीन महसुलीमध्ये सूट, सहकारी कर्जाचे पुनर्गठन, शेती कर्ज वसुली स्थगिती, वीज बिल माफी आणि 10वी आणि 12वीच्या परीक्षांचं शुल्क माफ. ठीक आहे विद्यार्थ्यांचं. आता पूर्णतः बाधित मधून काही वगळलेले आहेत, जसे की पुणे जिल्ह्यातील हवेली आणि इंदापूर हे 2 तालुके पूर्णतः बाधित होते, ते आता अंशतःमध्ये टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे यातला इंदापूर जो आहे तो राज्याचे कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांचा मतदारसंघ आहे. त्यानंतर कोल्हापूरमधील करवीर, राधानगरी, आजरा हे कोणत्याच याच्यात नव्हते, तर हे आता पूर्णतः बाधितमध्ये टाकलेले आहेत. त्यानंतर नांदेड हा पूर्णतः वगळला होता, तर नांदेडला आता परत ऍड करण्यात आलेला आहे. बुलढाणा सगळ्यात मोठी अतिवृष्टी लोणार आणि मेहकरमध्ये झाली होती, पण त्यांनाच वगळलं होतं, तर त्यांना आता पूर्णतः बाधित मध्ये घेण्यात आलेलं आहे. त्यानंतर अमरावती पूर्ण कव्हर केलेली आहे. अकोलामध्ये मूर्तिजापूर, अकोला आणि तेल्हारा हे ऍड करायचे राहिले होते, तर हे सुद्धा ऍड केलेले आहेत. वाशिम मधले रिसोड, मालेगाव आणि मंगरुळपीर हे 3 राहिले होते, तर ते सुद्धा 3 आता ऍड करून टाकलेले आहेत. त्यानंतर यवतमाळ मधले दिग्रस, महागाव आणि मारेगाव यांना ऍड केलेलं आहे. आता एक मुद्दा लक्षामध्ये घ्या, गोंदियामधले तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोरगाव अर्जुनी, सालेकसा, सडक अर्जुनी, आमगाव हे जे तालुके होते हे पूर्णतः बाधित होते, हे उचलून अंशतः बाधित टाकण्यात आलेले आहेत.
मी काय म्हणतोय तुमच्या लक्षात येतंय ना? तर अशा पद्धतीची आता अफरातफरी करण्यात आलेली आहे. पहिले 253 होते, आता ते 282 झालेले आहेत. त्यातली जे अंशतः मी तुम्हाला सांगितले त्या अंशतः लोकांना फक्त जे बाधित आहेत, अंशतः तालुक्यातील जे मंडळी बाधित आहेत त्यांनाच फक्त nuksaan bharpai आणि सवलतीचा लाभ मिळणार आहे, इतरांना मिळणार नाही. आणि हे जे पूर्णतः बाधित आहेत यांना सरसकट nuksaan bharpai मिळेल आणि सवलती मिळेल. सवलती मी तुम्हाला सांगितल्या. आता जे जे संपूर्णतः बाधित आहेत आणि जे अंशतः मधले महसूल मंडळ बाधित आहेत त्यांना कोरडवाहूला 8,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे, बागायतीला 17,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे आणि फळबाग किंवा बहुवार्षिक पिकांना 22,000 रुपये प्रति हेक्टर प्रमाणे मिळणार आहे. आणि 3 हेक्टरची मर्यादा आहे. 2 हेक्टर NDRF ची आहे आणि 1 हेक्टर सरकार स्वतःच्या खिशातून टाकते, महाराष्ट्र सरकार. असं 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये तुम्हाला ते पैसे मिळणार आहेत. त्यातले काही पैसे दिवाळीच्या आत सरकार टाकायचा प्रयत्न करते, पण मला वाटत नाही ते पॉसिबल होईल म्हणून. परंतु येत्या 2-3 महिन्यामध्ये ही मदत तुमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका व्हायच्या आधी तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकते. तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट्स करून विचारा. अगदी थोडक्यात सोप्या भाषेत तुम्हाला विषय क्लिअर केलेला आहे. विषय समजला असेल तर सबस्क्राईब करा, साईडला असलेले बेल आयकॉन दाबा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला चॅनल पोहोचवा. धन्यवाद.